सोडा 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 सोडा. पस्तीस सोडा. बराच वेळ घेतला पस्तीस ना सुटला. पस्तीस सुटला. बडेबाबा केसरी दोन हजार पंचवीस भव्य दिव्य निमसोडकरांचं ओपनचं मैदान. या मैदानातला पस्तीस पळतोय, लढत चालू आहे.
पस्तीस मध्ये सातच्या सात गाड्या पळतायत. आतापर्यंतचा पहिला गट असा आहे की साती तासानं सात गाड्या पळतायत.
हय गाडी आणि ड्रायव्हर पाठीमागे लक्ष द्यावं.
धुरळा उडतोय.
अय
प्रेक्षकांनी सुद्धा धुरळ्यात गाड्यावरती लक्ष ठेवा.
तासात आलेले, अय तासात पळत येणार. या बाहेरनं या पाठीमाग छत्तीस वेळा या बाहेरनं.
वळवा गाड्या वळवा.
सोळा छत्तीस. ऊन आहे ना, जरा सावल्याला क्लिअर होईल. जरा ऊन पलीकडे गेलं दिसेल क्लिअर सेमी पर्यंत. छत छत्तीस सोडायचे सोमा. छत्तीस मध्ये एकदा प्रवीण काळे काळेवाडी, दोन ला ज्योतिर्लिंग पलवान ग्रुप मासुरने, तीन ला अजित सेठ जगताप अमर सेठ जगताप कारुंडे, सौ उर्मिला माणिक सेठ गायकवाड मथुराबाद चिंचाळे, चार ला ज्योतिर्लिंग प्रसन्न बापूसेठ पाटील कलढोण, पाच ला स्वामी समर्थ बावरे ग्रुप तोंडोली, सहाला काळभैरवनाथ काळभैरवनाथ गोल्ड सुरत आणि सातला ज्योतिर्लिंग प्रसन्न शुगर ग्रुप मायणी. हा छत्तीस सोडायचा आहे. पस्तीसचा द्या.